<laughs> नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते. ही आहे माझी भाची चैतन्या आणि हा आहे माझा भाचा साई. आणि आत्ता आम्ही चाललेलो आहोत आमच्या शेताकडे. आणि मी घातलेली आहे साडी आणि असा आहे आमचा अवतार. आम्ही कसंही कसे आहे शेताकडे आलो आहे, त्याच्यामुळं शेताकडे काय आमचं शेतातच घर आहे, त्याच्यामुळं मग हां सगळीकडे छान छान हिरवीगार झाडं आहे तिकडे, सगळी झाडं झाडं. ही आहे आमची आई. सगळं चिखल झालंय रस्त्यावरती. साई साई इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हॅलो कर सगळ्यासना. तुझं काय झालं चपल्यासना? पायाला काय लागलं? हां होय, कसली फुलं आहे गावठी, कसली तर असतील रानफुलं. रानफुलं का कमी आहेत?
हळू पायाकडे बघून
ही बघा रानफुलं, वास असतो ना त्यांना रानफुलं. आणि साहेब पण आमच्या आलेले आहेत, यांना सांगायचं राहिलं.
खरं झाडाचं वेगळं केल्यावर लगेच हे होते, खराब होत लगेच.
हां होय, काढल्यावर ना. काल आमच्या आजोबांचे दिवस झालेले आहेत, म्हणजे 12 दिवस असतात ते सगळा विधी वगैरे काल केला. आणि आज काहीतरी गोड करायचं असते म्हणतात, म्हणून सगळ्या पुरणपोळ्या वगैरे केल्या. शूटिंग वगैरे केलं नाही आम्ही. किती किलोच्या केलं गं दीदी पोळ्या? दीदी 3 किलोच्या पोरींनी केलं सगळं. आत्या वगैरे सगळ्यांना मग असं गोडधोड जीव घालायचं असतंय. असं मला माहीत नव्हतं बरं का, मी पहिल्यांदाच आले. बरेच काय काय विधी असतात ते मी पण पहिल्यांदा बघितले, कारण आमच्या इकडे सासरी माहेरी असं काय झालंच नव्हतं. म्हणजे एकदा आजी वारले आमच्या, तेव्हा काय मला यायला जमलं नव्हतं. आजोबा आले तर जाऊया. आणि मला गणपती तर झालं जेव्हा एकदम काय मातीला वगैरे येता आलं नाही. आता आम्ही सगळं व्यवस्थित आटपून कार्यक्रम आता जाणार आहे उद्या मुंबईला. मुंबईला म्हणजे सासरवाडीला जाणार आधी आम्ही आमच्या, मग जाऊ. रिझर्वेशन आहे ट्रेनचं. दीदी कुठे ग, दीदी कुठे ग जाऊलं, कुठे जाऊलं छोटं? साई कुठे जायला लागलंय? साई साई तू कुठे चाललास? काकडी आणायला? वाळकू काय म्हणायचं? वाळकू आणू. जिकडे बघ, काय आणू जाऊलेस? वाळकू. हे बघा सगळं, हा सगळीकडे बघा आमच्या इकडे सगळं नुसतं हिरवागार परिसर, सगळी झाडं एक अधूनची झाडं आहेत.
हा होय होय.
हां
चिपनळी घालून तिची
गण बनवायचं लहानपणी.
होय होय, पिकलेलं खूप छान लागतंय.
कटक काय?
हा, पिकल्यानंतर गोड लागतात.
होय,
कटक कटक होय. खरं कटक आत्ता कशी
आता पण आंबट आंबट आत्ताच राहतात.
आता जातात.
ते गोड लागतंय असं आंबट आंबट खाऊन बघ.
कटक
पिकल्यानंतर खातात पण.
बघू दे.
असं पण छान लागतंय, तिकडे आंबट लागतंय.
हे बघा, ह्याला म्हणतात आमच्याकडं कटकं. तुमच्याकडं काय म्हणतात ते सांगा. हे फळ काय माहिती असेल. पिकल्यावर गोड लागतं ना गं, तू काळं असतंय.
हो होय.
आता आंबट लागतंय म्हणजे खातोय आम्ही पण.
मला आंबट लागलं.
<laughs> चालेल, आमच्या आंबट लागालय.
आम्ही खानावळीत
हो, साईंचे बाबा यायला.
हे असायची की वाटाण्याची भाजी.
मग बैलगाडी घेऊन आला संदीप आमचा.
नाही.
बैलगाडी नव्हे काय त्या आऊत चुकणार आहे. सर्जा राजाची जोडी खिल्लारी. अरे बापरे, डेंजर आहे आमची बैल. खिलार जोडी आमची, खिलार जोडी आणि खिलार बंधू पण आमचा.
तिकडे हो, आत हो. ऐकते.
असं कोण ओरडतंय साई? कसं मोर ओरडतात? असं करतात. भारी बाबा. चल आता आम्ही बघूया संदीप आमचा काय कुठला. तर इथं आमचे बंधू ह्याला काय करणे म्हणतात संदीप?
नाचण्यास भडवान करलो म्हणणे.
नाचण्याचं बडवान करणे म्हणजे रान काढायसाठी.
हो ये. आमच्याकडे कोण नाचणं भांगलत नाही.
हां,
ते करतात.
नाचण्यामध्ये रान झालं की असं करायचं, नाचण्याचं बडवान करणे.
मधलं मधलं सगळं मुळासकट येतं.
बघा आमच्या कविता इकडं गवत कापता आहेत. सगळं बांधावरचं गवत आणि सगळा वेश परिधान केलेला आहे शेतकरी. <laughs> बघा आम्ही आलेलो आहोत जंगलामध्ये. जंगलामध्ये घेऊन आले ती चैतू. इकडं आहे त्यांचं भात शेती. भात बघायला कसलं ग चैतू? चैतूचं सगळं माहिती तर भाताची. इथून असा ओढा आहे हा, पाणी नाही आता ओढ्यात.
शुभांगी होते, शुभांगी.
शुभांगी वय.
हे नव्हे आमचं हे.
या अनुप दादा.
हे कुणाचं?
अनुप दादा.
पंचायत आहे बघा पाणी याच्यामध्ये.
तुला पाणी मिळालं बघ इंजेक्शन न भरायला.
हो, भरायला इंजेक्शन कुठे आहे साईचं बघूया.
माती भरल्या ना त्याच्यात सगळी.
हा बघा साईचं इंजेक्शन.
हा चालते
माती भरली.
होय.
चालते काय बघ, चालते काय बघ.
हे बघ त्यात सोनं.
होय होय, ते बघा सोनं पिवळी. ही बघा, ही बघा सोनारीची फुलं.
दे इकडं इंजेक्शन दे इकडं.
आमच्याकडे याला सोनारी म्हणतात.
इकडे
एवढी छान आहे बघा सोनारी. मग जवळून बघितलं किती भारी फुल आहे ना सोनारीचं.
उडवू नको. हा, अरे वा, केवढ्या लांब जाते.
अहो ही बघा ओ सोनारी दिसली, ही सगळी वरती सोनारीच नाही पिवळ.
पाणी
खळखळ पाण्याचा आवाज यायलाय. भात चांगला आहे ना ग, छान आहे भात.
हे मला काय
मगाशी गाणं म्हणत होती ते रे
नाही नाही, हे बी आमचं हे हे ते.
कुठलं गाणं म्हटलं जी?
मळ्याच्या मळ्यामध्ये.
<laughs> मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, भाताची राखण करते मी रावजी. रावजी तुम्ही काय करताय इथं? <laughs> ते भिजणार. शेल्बी म्हणजे आमची कुत्री आहे बरं का, छोटी. तिचं नाव आहे शेल्बी आणि आमच्या पाठीमागं पाठीमागं चाललंय तिचं शेल्बीचं काम.
आता चल जाऊया, राहणार ते ते.
ए चल शेल्बी.
चला, हे राहून दे ताई, जाऊया.
शेल्बी बघ गावात खोले बघितल्याशी.
भरलास पाणी?
अहो कुत्रं गावात खोले बघितल्याशी, पाणी पिवलं.
ते सगळंच खात आहे.
गावात खोले म्हणजे त्याच्या पोटात चावलं असेल. हो, पोटात चावलं की ना जनावरांच्या गावात खातात. बघ कसं गवत कधी खाताय कुत्रं. चल चल शेल्बी.
चल रे. हे हे बी आमचंच हे.
हम्म हम्म
हे हे ते ते तिकडचं अनुप दादा.
लावले नाही, छान आले भात.
रोप लावा, पेरं लावा.
पेरला आहे. तिकडे सगळा डोंगर आहे, सूर्यास्त होत आहे इकडं.
काटा लागताय पाणी यात्रा.
ते सगळं पाणी येत. चल रे बाय.
चला चला वरती चला, डोंगर चढा. बघ सगळ्यांच्या आधी हिला जायचं असतंय इकडं.
कोणतरी बियो, कोणतरी बियोन मरे.
Good morning everyone.
दोन्ही तसं टाकतो ना ग्रुपवरती मेन्शन करतोय ना मी.
चाललोय आम्ही रताळी आणायला.
हो, तसं मेन्शन करतोय.
सकाळी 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 उठलोय आम्ही. आता आवरलंय, आवरलं नाही अजून, म्हणजे नुसतंच उठलोय. आता गावाकडे बघा भारी वाटते सकाळ सकाळी, एवढ्या लवकर सकाळ होते, बापरे. झोप पण चांगली लागते. रताळे आणण्यासाठी आलोय. आज आम्ही जाणार आहे आमच्या गावाला. आम्ही घेतले विळा आणि बुट्टी घेतले आणि ह्यांनी आलेत सोबत.
हां, ओके. आणि एकाच ह्याच्यात.
इकडं आहेत आमची रताळी.
हो हो हो, ठीक.
रताळी आमचे साहेब काय शूटिंग करणार नाहीत, त्यापेक्षा म्हटलं आपलं आपलं करावं, त्यांचं कामच संपत नाही. हे कुसलं की रताळं, हे काय आम्हाला काढायला येत नाही, काय नाही आपलं. मातीत हे बघा मला सापडलेलं आहे मोठं चिन्ह. चिन्ह म्हणजे रताळ. मोडलं नाही, मोडलं. मला ते काढायलाच येईना हो, कसं काय
बारीक काय ते छोटी कुदळ टाईप पाहिजे होतं कोरायला,
आणलं की नाही.
त्यानं कापलं जाणार.
माती आहे भुसभुशीत, पण ते काढायला येईना झालंय मला.
ही कधी येणार आहे?
आता काढणार आहेत की उन्हाळ्यात नाही.
याचे एवढेच राहतात काय मोठी होतात त्याचे?
की बाई पावसावर डिपेंडंट. पावसाळ्यामुळे की नाही रताळ्याचे वेल खराब झाले. इथं आहे ते काढायला यायला पाहिजे नाही, एवढं बी सोपं आहे ते.
काही यूट्यूबला दाखवतात एकदम बोटाने काढतात.
हो काढता येते.
एवढी पण भुसभुशीत असते ती जमीन.
फर्टिलायझर चांगलं वापरतात हो. हे आमच्याकडची लाल माती.
काल शेतात गेलो होतो बघ, तशी जमीन असते ती. पाय.
मग तिथे दाखवा, म्हणजे मी इकडे चेहरा बिरा काय दाखवू नका माझा, तुम्ही बोला आणि हे दाखवा लोक, म्हणजे ते कसं कळणार आपण काय बोलालो, हे आपणच बोलालोय काय लोक बोलाल्यात काय तुम्ही पण.
पुरे बाई पुरे घ्या, काढूया. काढायला घ्या नुसतं उभं राहून का.
हम्म. मला माहिती नाही ना ते कसं करतात.
तुम्हाला कधी माहिती होणार ते नाही. बघा अशी अशी येतात ना ते.
हम्म. एवढी पण ताकद लावत नाहीत.
हो, बिना ताकदीचं येईल का काही? असं.